नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे एका नव्या कोऱ्या मराठी नाटकाचं. ऋषिकेश जोशी लिखित दिग्दर्शित Bolvita Dhani हे रंगभूमीवर येत आहे लवकरच, अगदी काही दिवसात. आणि त्यानिमित्ताने आपण नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी आलेलो आहोत, गोरेगावच्या नंदादीप विद्यालयात. आणि या नाटकामध्ये प्रमुख भूमिका करणारे अनेक कलावंत आहेत. त्यातला माझा मित्र संग्राम आहे, त्याचबरोबर Omkar Kulkarni आहे. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की नेमकी नाटकातली भूमिका काय आहे.
मी नेमकी काय भूमिका करतो हे तर नाही सांगू शकत आहे, ते तुम्हाला तेरा डिसेंबरलाच कळेल, कारण मला आत्ता रिव्हील नाही करायचं आहे.
हम्म.
पण खूप इंटरेस्टिंग भूमिका करतोय आणि म्हणजे मी माझ्या आयुष्यात अशी भूमिका पहिल्यांदा करतोय, ज्या भूमिकेशी किंवा त्याच्याशी माझा काही संबंध येत नाही कधी फारसा. ती भूमिका करतोय आणि मला खरंच खूप छान वाटते ती भूमिका करायला, कारण का ती भूमिका माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे.
हम्म.
So I am loving it. मला करायला खूप छान वाटतंय आणि खूप शिकायला मिळतंय मला. माझे मित्र कलाकार आहेतच, ते त्यांच्याशी मी खूप विचारत असतो. ओमकार आहे, ओमकारला फार जास्त विचारतो, याला थोडा जास्त त्रास देतो, पण मला खूप छान वाटतं की मला ते शिकायला मिळतंय आणि खूप भारी वाटतं इथे काम करायला.
मी सुद्धा भूमिका काय करतोय ते सांगण्यापेक्षा जरा नाटकाच्या गमती जमतींविषयी किंवा नाटकाच्या प्रकृतीविषयी जास्त बोलीन.
हम्म.
प्रत्यक्ष प्रयोग बघितल्यानंतरच आपण काय प्र भूमिका केली आहे ते लोकांना कळणं, त्याच्यातली मजा घेणं लोकांनी, हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
पण नाटकामध्ये आजचा काळ आणि काही दशकांपूर्वीचा, काही एका शतकापूर्वीचा असा काळ, अशा दोन गोष्टी नाटकात आहेत आणि त्या प्ले करत असताना नट म्हणून इतक्या गमती जमती होतात आणि इतके म्हणजे आता सा जसं बोलला संग्राम की वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात, वेगवेगळ्या गोष्टींचं आदानप्रदान होतं आणि मुख्यतः भाषा, म्हणजे भाषेबद्दल इतकं अनास्था असते अदरवाईज, पण अशा काही स्क्रिप्ट्स म्हणा किंवा अशी काही प्रोजेक्ट्स म्हणा, त्याच्यामुळे भाषेवरती जास्त लक्ष केंद्रित केलं जातं आणि त्यातून आपल्याला शिकायलाही मिळतं आणि नवनवीन शब्द कळतात, नवनवीन प्रास, छंद, भाषेचे जे काही हे आहेत अलंकार तेही कळतात आणि त्या सगळ्याचा अभिनयात देखील उपयोग होतो. जनरली अशा पद्धतीचं नाटक करायला मिळणं हे कोणा कोणत्याही नटासाठी एक पर्वणीच आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये संगीत आहे, अभिनय आहे, चांगली भाषा आहे, त्याबरोबरीनं इतिहास आहे आणि एवढं केवळ एवढंच नाही तर ह्या सगळ्या गोष्टींचं एक साररूपी आत्ताच्या काळाला काय त्याच्यामधनं घ्यायचं आहे आपण, त्याचा एक काहीतरी एक चांगला गोड संदेश पण आहे, फार हेवी न होता.
हो.
त्यामुळे आमची भूमिका करत असताना नेहमी हेच वाटतं की आपण एक व्यक्ती इतिहासातली जी एक नामवंत व्यक्ती आहे, एक जबाबदार व्यक्ती आहे, ती भूमिका तर आपण करतोच आहोत, पण त्या बरोबरीनं आपल्याला फक्त इतिहास दाखवायचा नाही तर त्याच्यातली गंमत सुद्धा एखा एका म्हणजे एखाद्या चरित्रातली, एखाद्या नामवंत व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अनेक गमती जमती होतात, अनेक अनेक घटना घडतात, तर त्या त्या सगळ्या गोष्टी रंजक पद्धतीनं लोकांना सांगणं हा आमच्यासाठीचा टास्क फार इंटरेस्टिंग वाटतो मला नट म्हणून.
हो. हम्म. हम्म. बरोबर, खरंय. मुळात तू आता हे गुलदस्त्यातच ठेवलेलं आहेस की नेमकी कोणाची भूमिका करतोयस, कुठला काळ आहे. पण एक लक्षात आलं की यंदाच्या वर्षी बघ ऋषिकेश जोशी यांच्याच दिग्दर्शित संगीत संन्यस्त खड्ग जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाटक आहे त्यातही तू भूमिका केली होतीस. ऋषिकेश जोशी यांच्याबरोबर दिग्दर्शन जो जे आहे त्यांचं दिग्दर्शन, तो अनुभव कसा होता?
फार म्हणजे फार म्हणजे फारच चांगला एकतर, म्हणजे हे थोडक्यात झालं.
हो.
आणि त्याला जर का आणखीन म्हणजे आता ॲनालाइज आपण केलं तर खूप बोलू शकतो त्याच्यावरती, पण अत्यंत सुखद अनुभव.
हो.
आणि सुखद ह्या अर्थानं की कमी कष्ट करायला लावतात म्हणून सुखद नव्हे, तर उलट जास्त कष्ट घ्यायला लावतात <laughs> म्हणून सुखद. कारण की आता संन्यस्त आणि हे नाटक ह्याच्यामध्ये प्रकृती बघ बघता संन्यस्त हे नाटक पूर्णतः निराळं आणि माझी भूमिकाही पूर्णतः निराळी होती.
हम्म.
त्यामुळे मी कोणाला तरी म्हटलं की संन्यस्त नंतर खरं तर लॉटरी लागलेली आहे माझी, कारण त्या याच्यामध्ये बुद्ध म्हणजे पूर्ण नियमन, शांत, संयम असं सगळं होतं त्या भूमिकेत, आणि इथे मात्र जे आहे ते सगळं सगळे कलागुण इकडे लोकांना दाखवा.
लॉटरी लागली, खरंय.
तर त्या दृष्टीनं मला वाटतं की मास्तर ज्या पद्धतीनं काम करतात आपल्या नटांकडनं आणि ज्या पद्धतीनं ते करवून घेतात, असं कधीही होत नाही की एखादी गोष्ट एखाद्याला जमत नाहीये तर ती गोष्ट तशीच चालवून घेतली.
हम्म.
मास्तरांकडे एक अशी हातोटी आहे की ज्याला जे जमत नाही ते त्याला कळेल अशा भाषेत सांगणं.
हम्म.
आणि संन्यस्ताच्या अनुभवानंतर मी हे जास्त प्रखरपणे मला हे जाणवतं की ते खरोखरच मास्तर आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांना त्या नटाकडनं ती गोष्ट काढून घेण्यासाठी खरोखर कळकळ असते की हे त्याला जमणार आहे, कॉन्फिडन्स असतो हा.
काढून घ्यायची असते, राईट. बरोबर.
त्यामुळे मला अनुभव हा आलेला आहे की अनेक गोष्टी अशा असतात की ज्या टायमिंगच्या बाबतीत किंवा एखाद्या लुकच्या बाबतीत किंवा त्या लुकचे काय अर्थ असतात ह्या बाबतीत नट म्हणून त्या गोष्टी दिग्दर्शकानं विश्वासानं सांगणं आणि जर जमत नसेल तर त्याला त्याच्याकडनं ते करवून घेणं आणि त्यासाठी तितक्याच हक्कानं त्याच्या मागं लागणं किंवा त्याच्या डोक्यावर बसणं हे जे आहे ते त्याची हातोटी त्यांना आहेच.
बरोबर. हम्म. हम्म. खरंय.
आणि म्हणूनच तुम्ही आता संन्यस्ताचा प्रयोग बघितलाच आहे, आता ह्याचा देखील प्रयोग बघाल तर ते आपल्याला ते दिसत जातं त्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक प्रयोगामध्ये.
बरोबर. नक्की बघणार, नक्की बघणार. येस. संग्राम, मालिका विश्वात एक वेगळी इमेज आहे आणि त्या रंगभूमीवर काम करताना काय वाटतंय?
खूप छान वाटतंय रंगभूमीवर परत आल्यानंतर.
<laughs>
मी ऑलमोस्ट चौदा वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर येतोय.
हम्म. हम्म.
इतकी वर्ष सिरियल, फिल्म्स, वेब सिरीज होतं, पण मला कुठेतरी पहिल्यापासून नाटक करायचंच होतं, पण कधी आलं मग ते वेळ नाही किंवा काहीतरी झालंय असं तसं इकडे तिकडे होत होतं.
हम्म.
पण हे जेव्हा ऋषीदादाचं नाटक आहे, हे जेव्हा आलं माझ्याकडे, तेव्हा म्हटलं मी आता काहीही करून हे सगळं मॅनेज करणार.
हम्म.
आता ही एक मालिका चालू आहे, पण मी सांगितलं तिकडेही की नाही, मला काहीही करून मॅनेज करा, मला हे नाटक नाही सोडायचं आहे, मला करायचंच आहे.
हम्म. नाटक करायचंच आहे. खरं.
सो म्हणजे मी स्वतःला लक्की समजेन की त्यांनाही ते समजलं आणि ते बोलले की ठीक आहे तू कर, आम्ही करतो मॅनेज.
खरं.
सो आता आहे मी रंगभूमीवर आणि खरंच छान वाटतंय.
नक्की. So wish you all the best. आपण प्रेक्षकांना सांगूया की Bolvita Dhani हा प्रयोग नक्की बघा आणि सगळ्या टीमला शुभेच्छा देऊया. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.